माता जिजाऊ मासाहेब. शेतकऱ्यांच्या मेथीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील, असे स्वतःच्याच सेनेला बजावणारे छत्रपती शहाजीराजे भोसले. सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात ही जात मराठ्याची, असे म्हणणारे छत्रपती संभाजीराजे भोसले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, नाहीतर तो बंड करून उठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी कामकरी समाजाच्या तळहातावर वसलेली आहे, असे म्हणणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. वडिलांनी मुलगा नाही शिकवला, तोही बापाचा भागीदार झाला. जैसेची जन्म देणे कर्तव्य त्याला, तैसेची शिक्षण देणे अगत्याचे, असे म्हणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे, अशी शिवरायांना प्रेरणा देणारे, अशी शिवरायांना शिकवण देणारे, शिवरायांचे खरे गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज. या सर्व महाविभूतींना वंदन करून मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग व इथे जमलेले सर्व शिवभक्त, आजच्या शिवजयंती सोहळ्याचे आयोजकांचे आभार मानून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. इंद्रजिमी जंब पर, बाडवसू अंब पर, रावण स दंभ पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है. उदरात माऊली रैतेस सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा. संतांस रक्षितो, शत्रूंनी खंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिव भूपतो. दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है. तेजतम अंस पर, कन्न जिमी कंस पर, त्यों मलिच्छ बंस पर, शेर शिवराज है. जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवाजी. जय भवानी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ज्या मातीने स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथे जन्म दिला, इथे शहाजी बागडले, इथे जिजाऊ रमल्या आणि ही स्वातंत्र्याची ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर जाऊन एका दिव्याच्या रूपाने प्रगटली आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र एकवटल्याची जाणीव होत आहे. खरं तर आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे? महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मनाचा, भक्तीच्या ऐलतीराचा, शक्तीच्या पैलतीराचा महाराष्ट्र. मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र म्हणत मराठ्यांचा स्वाभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणारा, घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. अहो, औरंगजेब कोणी साधा नव्हता. आशिया खंडातील सर्वात मोठं साम्राज्य औरंगजेबाचं आणि आशिया खंडातील सर्वात छोटं साम्राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूल पासून कंधार पर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत त्याच्या साम्राज्याचा विस्तार म्हणजे असा हा औरंगजेब. तर अवघ्या 6.5 जिल्ह्यापर्यंत पसरलेलं माझे शिवरायांचं राज्य म्हणजे औरंगजेब मनभर आणि स्वराज्य कणभर. मग औरंगजेबाला हे कणभर स्वराज्य का चिरडायचं आहे? का चिरडायचं आहे? तिकडे आदिलशाही तशीच आहे, तिकडे निजामशाही तशीच आहे, तिकडे कुतुबशाही तशीच आहे, तिकडे अफगाणिस्तान तसंच आहे, मग स्वराज्यच का? याचं उत्तर औरंगजेब त्याच्या मृत्यूपत्रात लिहितो. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य अब्बासाचं आहे, अफगाणिस्तानचं राज्य दुराणीचं आहे, नगरचं राज्य निजामशाहचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशाहचं आहे, गोवळकोंड्याचं राज्य कुतुबशाहचं आहे. पण इथलं महाराष्ट्र राज्य हे कोण्या राजा, सम्राट किंवा बादशाचं नसून ते इथल्या रयतेचं आहे. आणि जिथे राज्य रयतेचं असतं तिथली माणसं मरायला आणि मारायला कधीही मागे पुढे बघत नाही. आणि हाच सगळ्यात मोठा धोका आहे. व्हिएतनाम नावाचं एक छोटंसं राष्ट्र आहे, मुंबई जिल्हा एवढं पण नाहीये, पण गेली 36 वर्ष अमेरिकेला झुंजावत आले. अमेरिका एवढ्या छोट्या देशाला पराभूत करू शकली नाहीये. कारण का माहितीये? व्हिएतनामच्या चौका चौकांमध्ये माझ्या शिवरायांचे पुतळे आहेत. व्हिएतनामचा स्वातंत्र्य सेनानी हो ची मिन्ह नाव त्याचं, त्याची समाधी आहे व्हिएतनाममध्ये. त्याच्या समाधीजवळ काय लिहिले माहितीये? छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा येथे चिर विश्रांती घेतो आहे. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये MBA च्या मुलांना 100 मार्काचा पेपर आहे, शिवाजी the management गुरु. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराजांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी ना झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील आणि विशाल नभाला ज्याच्या पुढे झुकावे वाटेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, लोककल्याणकारी राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली तरी ती कमीच पडतील, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्याने आबालभर शौर्य गाजविले ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोण्या एके काळी आपण जनावरासारखे जीवन जगत होतो. आपला आपल्या अन्नधान्यावर देखील अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव सुद्धा येथे सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजा लखुजीराजे यांचे कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी जशा जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहचे सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. यावेळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. यांच्यात आपापसात सतत लढ्या होत असत. यात महाराष्ट्राचे खूप नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक मारले जायचे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली, मंदिरं थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्या खोऱ्यात दरवळली. जिजाऊंच्या पोटी मराठ्यांचा राजा उतरला. सांगत मुखी पाखरं किलबिलली, नगारा वाजला, शाहिरी साज चढला, डंका डोंगर आड सांगत सुटला. आता सह्याद्रीवर भगवा फडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार. इतिहासाचं पहिलं पान शिवजन्माने लिहिलं होतं. हिरव्या दगडावर आता भगवं रक्त स्वराज्याचं इतिहास कोरत होतं. असा हा सुंदर दिवस 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या सगळ्यांचेच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. अजून एक छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अजून एक महत्वाचा प्रसंग इथे सांगावासा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत असताना तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. तेथे एक किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटले की जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं थिडकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लम्मावर चाल करून गेले. पण मल्लम्मा ही जिद्दीची, चिकाटीची, त्यांनी त्यांच्यावर प्रहार केला आणि मावळ्यांचा तिथे पराभव झाला. दादाजींना वाटले की एका बाईच्या हातून आपला पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केलं आणि ते मल्लम्मावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. पण आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. दादाजींनी ठरवले की आता मल्लम्माला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचे. जेव्हा मल्लम्माला कैद करत असताना मल्लम्मा आत गेली आणि ती आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली.
जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभे केले गेले, तेव्हा तिला वाटले की जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तशी मला शिक्षा देणार, मला मारून टाकणार. ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगार आहे राज, जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, पण यात माझ्या बाळाचा काहीही दोष नाहीये. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केलं. त्याने चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचललं, मांडीवर घेतलं आणि म्हणाले आणि त्याला दुधाच्या वाटीतून चमच्याने दूध पाजलं आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, तो आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतं? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. असं त्या काळातही माझ्या शिवरायांनी त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत तर केलंच, पण तिला बांगडी चोळी देऊन सुखरूप घरपोच केलं. आणि म्हणून नक्की म्हणावेसे वाटते, जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने.